Palghar जिल्ह्यात सुटकेसमध्ये एका महिलेचं मुंडकं आढळल्यानंतर खळबळ उडाली. शुक्रवार दिनांक 14 मार्च रोजी एका अधिकाऱ्याने या घटनेची माहिती दिली. पालघरच्या पिरंकुंडा दर्ग्याजवळ काही मुले खेळत असल्याचे सांगण्यात येत आहे. मग त्यांना एक सुटकेस दिसली. मुलांनी उत्सुकतेने सुटकेस उघडली. मुलांना सुटकेसमध्ये एका महिलेचे तोडलेलं मुंडकं सापडलं. हे पाहिल्यानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. पोलिसांना तात्काळ माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलिसांचे पथकही घटनास्थळी पोहोचले होते. तोडलेलं मुंडकं नेमकं कोणत्या महिलेचं आहे आणि घटना नेमकी कशी घडली हे जाणून घेण्याआधी सर्कल मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर हे संपूर्ण प्रकरण पालघरच्या पिरंकुंडा दर्ग्याजवळचे आहे. येथे काही मुलांना सुटकेसमध्ये एका महिलेचं मुंडकं सापडलं. महिलेचं उर्वरित शरीर तिथे नव्हतं. गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी संध्याकाळी विरार परिसरातील पिरंकुंडा दर्ग्याजवळ एका महिलेचं तोडलेलं मुंडकं धडाशिवाय आढळलं, असे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यांनी सांगितले की काही स्थानिक मुलांना एक बेवारस सुटकेस सापडली. त्या मुलांनी उत्सुकतेने सुटकेस उघडली. महिलेचे तोडलेलं मुंडकं आढळल्यानंतर पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. विरारमधील या धक्कादायक हत्याकांडाचा उलगडा झाला आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या हत्येचा तपास मांडवी पोलीस आणि गुन्हे शाखा कक्ष 3चं पथक तपास करत होतं. या हत्येचा अवघ्या 24 तासाच्या आत उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. कौटुंबिक वादातून पतीनेच पत्नीची हत्या केली असल्याचं उघड झालंय. या प्रकरणी आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हरीश बरवराज हिप्परगी वय 49 असं अटक केलेल्या आरोपी पतीचं नाव आहे. तर उत्पला हरीश हिप्परगी वय 51 असं हत्या झालेल्या पत्नीचं नाव आहे. ही महिला पश्चिम बंगालची रहिवासी असून आरोपी पती हा कर्नाटकचा आहे. एका हॉटेलमध्ये काम करत असताना या दोघांची ओळख झाली. 12 वर्षापूर्वी त्यांचा प्रेमविवाह झाला होता. मयत महिलेचा हा दुसरा पती असून या दोघांना एक मुलगा आहे. हे दोघे प्रेमविवाहानंतर नालासोपारा पूर्वमधील रहेमत नगर येथे रूम भाड्याने राहत होते. लग्नानंतर या दोघांमध्ये कौटुंबिक वादातून वारंवार वादविवाद होत होते. 13 मार्च रोजी होळीच्या दिवशी मांडवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत विरार फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर पिरंकुडा दर्ग्याजवळ सापडलेल्या सडलेल्या अवस्थेत एका प्रवासी बॅगेत महिलेचं मुंडकं सापडलं. दरम्यान एका ज्वेलरी शॉपच्या पाकिटामुळे या हत्येचा उलगडा झाला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.